सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर अल्प परिहार देणं अत्यंत गरजेचा तो असा. सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तथा श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा, अन्नदान सोहळा. वर्ष तिसरे, सेवा पाचवी. तुम्ही विचार करताल पत्रिकेवर हिरा वेगळा होता आणि नारदाच्या व्यासपीठावर कोळसा कुठून आणला? शारीरिक अडचणीमुळं आमचे मोठे बंधू त्यांची सेवा होती, मी छोटा बंधू आहे त्यांचा. सेवा रद्द करण्यापेक्षा ते म्हणले जाऊन आपलं प्रेमाचं गाव आहे आणि तू सेवा कर म्हणून मी आलेलो आहे. आणि विशेष हा पिरियड असा आहे, आपली सगळ्यांची मन आहे, सगळ्याला माहित आहे, पेरणीमध्ये लंगडा बैल रिकामा नसतो, बरोबर आहे ना महाराज? आणि आता हा सीझन हनुमान जयंती, रामनवमी, गुढीपाडवा, याच्यानंतर अक्षय तृतीया, हा पूर्ण कार्यक्रमाचा आणि सोहळ्याचा पिरियड आहे. याच्यामध्ये ऐन वेळेला जर आपण नको म्हटलो तर एखाद्या वेळेस आपण ज्या महाराजांना फोन केला ते महाराज म्हणतात की आज कस काय फोन मला केला? पहिला प्रश्न त्यांचा हा असतो. ज्यांनी फोन केला त्याला प्रश्न असा पडतो, त्याला काय सांगावं? त्याला माहित असतं हे रद्द झाले की त्यांना आपल्याकडे आलेले, मग मी आजही का नको? मग त्याला दोन उत्तर देण्यापेक्षा त्यामुळं ते म्हणले आपणच जा आणि सेवा करून या. विठाला विठाला. गावाच्या मानानं पब्लिक भरपूर आहे, बसण्याचं पण यांना बरोबर ज्ञान आहे. त्या बाबतीत हे अर्ध तिकीट सहा पासून बारा पर्यंत तिकीट असते ना अर्ध, हे अर्ध तिकीट. त्याच्या माग अमृत महोत्सव, अमृत महोत्सव, त्याच्यामध्ये जर असं ज्येष्ठ नागरिक पासष्टच्या अलीकडले आणि अमृत महोत्सव पंच्याहत्तरच्या पुढचे, पंच्याहत्तरच्या पुढचे, बरोबर ते बैठक बसले. आणि त्याच्या आणखी एक स्टेप राहील सांगायची, नंतर काय वाजवा. त्याच्या माग तिकीट काढून एसटी मध्ये उभी राहणारे ते मागे सगळ्यात. विठाला विठाला. आणि सगळ्यात शेवट महिला सन्मान. महिला सन्मान काय? महिला सन्मानामुळं इतक्या गाडीला गर्द्या वाढल्या. चांगले योजना नंबर एक आहे, चांगली आहे, पण याच्यात थोडीशी एक आठ द्यायला पाहिजे होती की महिलांसाठी हीच बाबा गाडी स्पेशल. नाही तर जशी पुण्याला आहे पीएमटी, महानगरपालिकेची पीएमटी, अर्ध्याकून महिला अर्ध्याकून पुरुष, प्रत्येक गाडीमध्ये कोणी कसंही बसा, इकून महिला बसायच्या आणि इकून पुरुष. मग त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आले, अमृत महोत्सव आला, उभा राहून जाणारे आले, ज्येष्ठ बारकी बारके आले, सगळे सगळे आले त्याच्यात, सगळे आले त्याच्यामध्ये. पण त्याच्यामुळे काय व्हायला गर्दी, आणि गर्दी व्हायल्यामुळे काय व्हायला कंडक्टरच्या खिशामध्ये तर माल काहीच नाही, नुसते खटाखट टिकतं आणि भांडणं. सगळे माणसं बसले, अपंगवाला आलाय आणि अपंगवाला मानलं इथं बघा. आता नेहमी एसटी तर रिझर्वेशनच आहे. पत्रकार, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, अपंग, माजी सैनिक, आणि सगळ्यांना जर घेऊन तिथं बसायचं जर म्हणलं त्या नावाप्रमाणे तर किती भांडणं सुरू होते.
तसे बरोबर तुम्ही बसलात पदशीर. येणाऱ्याला पुन्हा रस्ता बी सोडलाय, काही टेन्शन नाही. आपल्या कीर्तनामध्ये तीन आटी येतात आणि त्या तिन्ही आटीत तुम्ही बसतात, त्यामुळे सांगायलो. पहिली आट आहे टाळ्या अजिबात वाजवायच्या नाही. पहिली आट कंप्लीट, मी आडवं बोलत नाही, खरं बोलायलो. पहिली आट टाळ्या वाजवायच्या नाही. दुसरी आट, ज्या माऊलींना ज्या पुरुषांना गुडघे दुखतात, कंबर दुखती, रोज बसावं लागतंय, सात दिवस कीर्तन आहे, कथा आहे, हरिपाठ आहे, आणखीन अमकं टमकं सगळे, सारख्या मांड्या सारख्या मांड्या तुम्ही कवर घालू शकता नाही, घालू शकत तुम्ही सारख्या मांड्या. तुम्हाला कंटाळा आला बिलकुल पाय लांबवायचे असं. मी शब्द सुद्धा बोलणार नाही. शब्द जर बोललो तर तिथंच कीर्तन संपलं आपलं. सगळ्यांना आडवं बोलत नाही, गादीवर बोललो, खरं बोलायलो मी. तिसरी आट, ज्याला थोडी जागा अवकाळ चौकाळ भेटली, आला शीतल शांतीचा वारा, मस्त वारा सुटलाय बघा आता, पाऊस नाही, वारा नाही, काय नाही, थंडगार वारा सुटलाय, जेवण पण महाप्रसाद नंबर एक झालाय. ज्याला थोडी जागा जर वाटली बिलकुल पाय लांबवा, वाम कुक्षी, काहीही टेन्शन नाही. आता जाता जाता एक सांगतो, टाळ्या वाजवा म्हणणार नाही, पण मला तुमच्याकडून एक उत्तर अपेक्षित आहे. मला सांगा महाराज, जे आपण रेल्वेने जातो, आणखीन कुठं जातो, आणखीन कुठं जातो, रेल्वेमध्ये दहाच रुपये मागायला एक जण येते, दहाच रुपये मागते ते. तुम्ही शंभर द्या, पाचशे द्या, दोन हजारची बंद झाली आता, ते नाही म्हणत नाही मी, वीसची द्या, ते दहाच रुपये घेणार आणि आपल्याला देणार. काही आले लक्षामध्ये, कानामध्ये सांगायला येतं, आणि काही त्या कीर्तन संपले येईल, काय हरकत नाही. मला सांगा, तृतीय पंथी आपल्याला दहा रुपये मागायला येतो, आपण त्याला देतो, त्याला विचारला संसार नाही काय नाही, दहा रुपये देतो आपण त्याला. मला तुम्ही सांगा, इतक्या माणसापैकी महिलांपैकी एक जणांना मला सांगायचं, तृतीय पंथी शासकीय दवाखान्यामध्ये ऍडमिट झाला आपण बघितला, एका नाही सांगा, एका नाही तुम्ही सांगा मला, तृतीय पंथी एखाद्या दवाखान्यामध्ये ऍडमिट झाला, आजार कोणता बी असो, ऍडमिट झाला आणि आपण बघितलं त्याला, किंवा नारळ पाणी घेऊन मी गेलो असं, मला सांगायचं कोणतं, एकही माणूस भेटणार नाही याच्यामध्ये तृतीय पंथी आजारी होता म्हणून. त्याचं कारण आहे, सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी शेवटची रेल्वे जाईपर्यंत शिफ्ट प्रमाणे समजा, जे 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 सकाळी जास्ती पैसे आले ते लवकर घरी जातात, नाही आले दोन ट्रिप जास्ती आणतात, परमनला बसणे, वसमतला बसणे, जालन्यापर्यंत, नाही भांडवल सापड संभाजीनगरपर्यंत, संभाजीनगर पण पुन्हा एक इकडे वापस, त्याला काय का नाही पडत ते आजारी? अहो दिवसभरामध्ये कमीत कमी दोन हजार टाळ्या वाजतात ते. खट मला मला एवढं वाजता येत नाही, पण त्यांच्या तिसऱ्या नंबरच्या डब्यामध्ये टाळी वाजलेली, पहिल्या नंबरचा डबा दहा रुपये काढून वर ठेवतोय, वर दहा काढते आधीच फुका बिका असा लावून पुन्हा वीसची तीसची चाळीसची म्हणून. मला सांगा, दोन हजार टाळ्या दो दिवसभरात वाजवतो, मग टाळ्या वाजवतो मग आजार पडतो का? त्याचं कारण आहे, हे हातावर धन, ह्या हातावर ऋण, ह्या हातावर मायनस, ह्या हातावर प्लस, ह्या हातावर चालू ह्या हातावर पण खटके आपले बोर्डावरचे. आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाडी आहेत. बहात्तर हजार नाड्याचे बहात्तर धन आणि ऋण हे दोन हातावर आहेत. आपण जेव्हा टाळ्या वाजवतो त्यावेळेस आपण असं टाळ्या वाजवल्या की ही तर काय होतं माहिती का, ऊर्जा तयार होते, ऊर्जा. आणि धन ऋण एकत्र झाली लाईट लागतो की एक वायर असं बाजूला यावर लाईट लागतो का बघा, नाही. जेव्हा आपण बटन टाकतो त्याच्या पाठीमागून जे दोन वायर आहेत धन धन ऋणच ते एकत्र होते, एकत्र झाली लाईट लागतो, एरवी लागत नाही. सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला. ठिबकच्या नळीमध्ये.